जानेवारीमध्ये जेई मेन्स सीझन 1 परीक्षा झाली. नुकताच या परीक्षेचा निकाल सुद्धा जाहीर झाला. त्यामध्ये कोल्हापुरातील द्रोणा अकॅडमीच्या विद्यार्थ्यांनी घवघवीत यश संपादन केलंय. या यशाबद्दल द्रोणा अकॅडमीचे प्रमुख कर्णसिंग अंजली रणजित गावडे यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होतोय. कोल्हापुरातील ॲडव्होकेट रणजित गावडे यांचे सुपुत्र कर्णसिंग गावडे यांनी नीटद्वारे एमटेकचं शिक्षण घेतलं होतं. त्यानंतर त्यांना बेंगलोरमधील सुप्रसिद्ध वॉल्वो कंपनीत कामाची संधी मिळाली. त्यानंतर त्यांनी कोल्हापुरात येऊन द्रोणा अकॅडमी सुरू केली. या अकॅडमीतून जेईई आणि सीईटी परीक्षेसाठी तयारी करवून घेतली जाते. 8वी ते 10वीमध्ये शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांचा कल पाहून त्याला विषय निवडण्यासाठी मार्गदर्शन केलं जातं. जानेवारीमध्ये जेईई मेन्स सीझन 1 परीक्षा झाली. त्यामध्ये कोल्हापुरातील द्रोणा अकॅडमीच्या 10 विद्यार्थ्यांना 90% अधिक गुण मिळाले आहेत. त्यापैकी अर्चित रोहिडानं 99.913, युगंधरा मोहितेला 97.635, मीत भटेजाला 97.48%, गौरव नाईकनं 96.65, संजित केसरकरनं 95.658, दशल मोदी यानं 94.525, केविन लालवानी यानं 94.33, आरोही बेंडके 94%, युगंधरा कनेरकर आणि घनश्याम बेंडके या दोघांना 90.728% इतके गुण प्राप्त झाले. या यशाबद्दल द्रोणा अकॅडमीचे प्रमुख कर्णसिंग गावडे यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होतोय.